डॉक्टर शिवदास ढगे यांच्या वतीने नेहमी वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवले जातात. तसेच रुग्णांना विविध उपक्रमामार्फत मोफत सेवा देत असतात. दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जुना कवठा येथील त्यांच्या श्री समर्थ क्लिनिकला एक वर्ष पूर्ण झाले. त्या अनुषंगाने प्रथम वर्धापन दिनानिमित्त नांदेड जिल्ह्यातील गरजू रुग्णांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात बी पी, शुगर, कान, नाक, घसा, सर्दी, ताप, खोकलासह इतर आजारांची तपासणी करण्यात आली. या शिबिरास अत्यंत चांगला प्रतिसाद देत अनेक रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतला. यावेळी doctor Shivaji Shinde, doctor Ajay Mundada, doctor Shashikant Eklare, doctor Vinod Chavan, doctor Jayashree Adhav, doctor Suchita Mahendrakar, doctor Shivdas Dhage, doctor Kaleshwar Tarte, Sai Vansagar यांची उपस्थिती होती.
नमस्कार, मी डॉक्टर शिवदास भरतराव ढगे, श्री समर्थ क्लिनिक, जुना कवठा, नांदेड. माझ्या क्लिनिकला एक वर्ष आज पूर्ण होत आहे. एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एक वर्ष पूर्ण होत आहे. आतापर्यंत आम्ही दहा कॅम्प घेतलेले आहेत. या एरियामध्ये गल्लोगल्ली जाऊन गरिबाची सेवा केलेली आहे. घरोघरी जाऊन बी पी चेक केलेला आहे आणि हे सगळं मी फ्री केलेलं आहे. घरोघरी कॅम्प घेतले. इथं अकरावा कॅम्प घेत आहे. तर गरीब लोकांना जेव्हा आम्ही शुगर तपासायला जातो, तर त्यांना घरी जाऊन जेवण करून परत यायला अडचण येते. त्याच्यामुळे आम्ही इथं जेवणाची, महाप्रसादाची व्यवस्था नरोबा मंदिरमध्ये केलेली आहे. जेवणापूर्वी साखर तपासायचं, जेव जेवण करायचं, दोन घंटे थांबायचं, परत शुगर तपासायचं. आणि इथे न्यूरोफिजिशियन येणार आहे डॉक्टर एकलारे साहेब, ऑर्थोपेडिशियन डॉक्टर अजय मुंदडा, स्किन स्पेशालिस्ट डॉक्टर विनोद चव्हाण, त्याच्यानंतर डायबेटॉलॉजिस्ट डॉक्टर जयश्री आढाव मॅडम, बी नंतर गायनॅकॉलॉजिस्ट डॉक्टर शिवाजी शिंदे, डॉक्टर सुचिता महेंद्रकर आणि डॉक्टर विनोद चव्हाण हे आलेले आहेत. सर्वांना इथे जनतेने प्रचंड प्रतिसाद दिला. त्याच्यामुळे मी सर्वांच्या आशीर्वादाने हे एक वर्ष पूर्ण करत आहे आणि मी त्यांचा आभारी आहे. अशीच मोफत सेवा मी जागोजागी देण्याचा माझा मानस आहे. आणि इथं बी पी, शुगर तपासतोय. अं, त्याच्यानंतर न्यूरोलॉजिस्ट येणार आहेत, न्यूरोलॉजिस्टनी तपासणी आहे, ऑर्थोपेडिशियन येणार आहे, स्किन स्पेशालिस्ट डॉक्टर विनोद चव्हाण आलेले आहेत आपल्यासोबत आणि गायनॅकॉलॉजिस्ट आलेले आहेत मॅडम आणि शिवाजी शिंदे सर.
तपासणीमध्ये
आपण अ, कोणत्याही पेशंटला स्पेसिफिक ह्या दवाखान्यात जा असं सांगत नाही. त्यांच्या इच्छेनुसार, त्यांच्या खर्चाच्या ऐपतीनुसार आपण त्यांना योग्य तो सल्ला देतो. आणि जर कोणाला काहीच नाही झालं, तर मी माझ्या ओळखीच्या डॉक्टराकडे जाऊन मोफत तपासून घेतो. माझे मित्र डॉक्टर आहेत, त्यांनी आपल्याला मोफत अ, अ, तपासणी करून देतात.
दरवर्षी आपल्या शिबिरा
अत्यंत चांगला प्रतिसाद आहे. रुग्णाच्या आशीर्वादाने, आपल्या आशीर्वादाने दिवसेंदिवस अ, प्रतिसाद चांगला भेटत आहे आणि ते भरपूर आशीर्वाद देऊन जात आहे. त्याच्या आशीर्वादामुळेच आम्ही इथपर्यंत येऊ शकलो.
चांगला उपक्रम आहे. अ, पहिला वर्धापन दिन आहे ढगे सरांच्या समर्थ क्लिनिकचा, तर अ, त्यानिमित्त स अ, जास्तीत जास्त पेशंट्सनी या या सेवेचा लाभ घ्यावा अशी मी सगळ्यांना विनंती करतो.
रुग्णांना
अ, रुग्णांनी अ, महत्त्वाचा सल्ला म्हणजे अ, तुमची जी लाईफस्टाईल आहे ती व्यवस्थित ठेवणे, म्हणजे अ, रोज व्यायाम करणे, डाएट म्हणजे तुमचा आहार व्यवस्थित ठेवणे, त्याच्यामध्ये अ, जे अ, वजन तुमचं कंट्रोलमध्ये ठेवणे, त्याच्यानंतर अल्कोहोल आणि स्मोकिंग या दोन गोष्टी टाळणे.
आपल्या मार्फत
अ, मी एकतर पेशंटला O P D consultation free देणार आहे. त्याच्यासोबतच अ, काही अ, तपासण्या ज्या की न्यूरोच्या पेशंटला लागतात, जसं की C T scan, E E G, N C V याच्यावर पण अ, सवलत देण्यात येईल.